तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. B K nine news.
नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथे दोन हजार बावीस तेवीस साली तब्बल दीड कोटी रुपयांचा खर्च करून जलजीवन योजना पूर्ण करण्यात आली होती. मात्र आजही गावकऱ्यांना एक थेंब पाणीही मिळत नाही. योजना बंद पडल्यामुळे नागरिकांच्या तोंडाला पाणीसाठी अक्षरशः तहान लागली आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की मोठ्या थाटामाटात काम सुरू झालं, पण पाण्याच्या योजना फक्त कागदावरच पूर्ण झाल्या. या भ्रष्टाचाराविरोधात आता प्रहार संघटना ‘शोले’ स्टाईलने आंदोलन करणार आहे.
जल ही संकल्पना आहे या योजनेची, परंतु या जातेगावमध्ये या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत एकही फूट ही अंतर्गत पाईपलाईन केलेली नाही आहे. ती जी आत्ता ज्या पाईपलाईन्स होत आहे, लोकांची ओरड येते म्हणून ग्रामपंचायत पंधरा वित्त आयोगामधनं या पाईपलाईन करत असाव्या. या ठेकेदाराच्या संगनमताने आणि ही जी ग्रामीण पाणी पुरवठा जिल्हा परिषद नाशिक कार्यकारी अभियंता आणि उप अभियंता नांदगाव यांच्या संगनमताने हे सगळं चालत असावं. कारण कुठल्या एका ठेकेदाराची मजल नाही की जो डिपार्टमेंटला डावलून अशा पद्धतीचे योजनेचा बो बोऱ्या वाजवल. आम्ही या प्रहार संघटना या सर्व प्रकारचा निषेध करतो आणि हे इतकं निंदनीय आहे की इथं कोणी बघायलाच राहिलं नाही. अनेक गावामध्ये जलजीवन योजना कार्यान्वित होऊन लोकांना पाणी पण मिळतंय, परंतु सात ते आठ हजार या जातेगावचं लोकसंख्या किमान पंधरा हजाराच्या आसपास लोकसंख्या असताना या गावाच्या जलजीवन मिशन योजनेकडं ह्या या विभागाचं इतकं दुर्लक्ष का? मोठ्या प्रमाणात पर्सेंटेज घेतल्या जातात. हे पर्सेंटेज घेऊनच अशा प्रकारे होतं. अधिकारी लोक त्यांचे पर्सेंटेज घेऊन टाकता, लोकांना पाणी मिळालं काय आणि नाही मिळालं काय. या सर्व कृतीच्या विरोधामध्ये आणि या ठेकेदाराची चौकशी आणि या जलजीवन मिशनची चौकशी या गावामध्ये प्रत्यक्ष ग्रामसभा लावून इथे एक समिती स्थापन करून या आणि या योजनेमध्ये जे जे कोणी आतापर्यंत दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि जी मेन पाईपलाईन आहे ही पाच पाच इंचाची झाली आहे की सहा इंची झाली आहे याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. जर ती सहाच्या ऐवजी पाच जर केली असेल तर त्याची कॉस्ट रेट हे कट करून त्याला बिल दिलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर जर समजा इंजिनियरनी ही जी सहाची रेकॉर्ड केली असेल आणि ती जर पाचची असेल तर संबंधित ज्या कोणी इंजिनियरनी ही जी पाईपलाईन एम बी रेकॉर्ड केला असेल त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, कारण त्यालाही कुठले पर्सेंटेज भेटल्याशिवाय तो हे काम करणार नाही. आणि येत्या काळामध्ये येत्या येत्या तीन चार दिवसामध्ये प्रहार शेतकरी संघटना जोपर्यंत या टाकीचं काम चालू होत नाही आणि जो जे जे कामं केले ते जनतेसमोर मांडत नाही हा ठेकेदार आणि हे अधिकारी लोक, त्यांनी इथं जलजीवन मिशन योजनेचा बोर्ड लावला पाहिजे. बोर्डवर तुमचं कामकाज किती आहे, अंतर्गत पाईपलाईन किती आहे, या सगळ्या गोष्टी स्पष्ट मराठी भाषेमध्ये लिहिल्या पाहिजे. आणि हे न झाल्यास आणि अंतर्गत पाईपलाईन एकोणतीस अंतर्गत पाईपलाईन सांगतो तुम्हाला, अंतर्गत पाईपलाईन जातेगावमध्ये जवळजवळ नऊ हजार नऊ हजार पंच्याण्णव रनिंग फूट पाईपलाईन आहे, म्हणजे जवळजवळ नऊ किलोमीटरच्या आस नऊ किलोमीटरच्या आसपास आहे. म्हणजे रनिंग फूट यांच्या भाषेमध्ये जर झालं तर हे रनिंग फूट जवळजवळ सात एकोणतीस हजार रनिंग फूट ही अंतर्गत पाईपलाईन आहे. ती पाईपलाईन इतकं मोठं गाव आहे, ही भविष्याची योजना आहे. या योजनेसाठी ही पाईपलाईन प्रॉपर ट्यूब लेवलमध्ये झाले पाहिजे. या गावाच्या प्रत्येक घरामध्ये दिवसाला पाणी गेलं पाहिजे, कारण आता पाणी साठा हा मुबलक प्रमाणात आहे, तरी या जातेगाव सारख्या शे गावामध्ये किमान पाच ते सहा दिवसांनी पाणी येतं आणि याच्यावर कुठलाही नियोजन नाही आहे, ग्रामपालिकेचं नाही किंवा ठेकेदारांचं नाही किंवा अधिकाऱ्यांचं नाही. माझं या सर्व यंत्रणेचा मी जाहीर निषेध करतो प्रहार संघटनेतर्फे आणि या जातेगाव ग्रामस्थांतर्फे. येत्या दोन चार दिवसामध्ये आम्ही या टाकीवरती जाऊन जोपर्यंत हा निर्णय घेतला जाणार नाही तोपर्यंत आम्ही वरती जाऊन ‘शोले’ स्टाईल आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि ते करणार.
B K nine Marathi news, Nandgaon.